कवठेमहांकाळ नगरपंचायत कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम बंद आंदोलन. आम्हाला धोका आहे, आम्हाला संरक्षण द्या, अन्यथा बेमुदत काम बंद. कवठेमहांकाळ पोलीस संबंधितांवर कारवाई करत नसल्याने कर्मचारी संतापले. कवठेमहांकाळ नगरपंचायतमधील विविध विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आजपासून काम बंद आंदोलन पुकारले असून आमच्या जीविताला धोका आहे, संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई करा, अन्यथा आम्हाला संरक्षण द्या, संबंधितांवर तत्काळ गुन्हे दाखल करा, या प्रमुख मागण्या घेऊन नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारले आहे. त्यामुळे नगरपंचायत संबंधित सर्व विभागाचे कामकाज ठप्प झाल्याने नागरी जीवनावर मोठा परिणाम होणार आहे. याबाबतचे लेखी निवेदन नगरपंचायत कर्मचारी संघटनेने नगरपंचायतीला दिले आहे. महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघटना यांच्या वतीने दिलेल्या लेखी निवेदनामध्ये नगरपंचायतमधील आरोग्य विभागात मुकादम म्हणून काम करणाऱ्या रामकृष्ण बल्लारी यांना दिनांक 17 रोजी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार मेघराजा टेकडी परिसरात काम करीत असताना मलकार काळे व त्यांच्या पत्नी अंकुल काळे, नवशा काळे, लचंडी काळे व इतर लोकांनी त्या ठिकाणी खड्डे पाडू नका असे म्हणून मुकादम बल्लारी यांना त्यांच्यासोबत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच मारहाण करण्यासाठी त्यांच्या अंगावर धावून आले. तसेच जुलै महिन्यामध्ये नगरपंचायत कार्यालयात आवक जावक लिपिक श्रीमती कलावती बल्लारी यांना देखील दमदाटी करण्यात आली होती. तसेच इतरही काही आरोग्य कर्मचारी यांना यापूर्वी काम करीत असताना मारहाणीची, जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली होती. आम्ही नगरपंचायतचे शासकीय काम करत असताना अशा प्रकारे दमदाटी होत आहे, त्यामुळे आमच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. मुकादम रामकृष्ण बल्लारी यांनी कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन कार्यालयात तक्रार देऊन सुद्धा आज अखेर संबंधितांवर काहीही कारवाई झालेली नाही. आमच्या जीवितास असलेला धोका लक्षात घेऊन संबंधितांवर कठोर कारवाई करावी. कोणतीही कारवाई होत नसल्याकारणाने आजपासून कवठेमहांकाळ नगरपंचायतमधील पाणी पुरवठा विभाग, आरोग्य विभाग, स्वच्छता विभाग, विद्युत विभाग, इतर विभागांसह सर्वच कर्मचारी आजपासून बेमुदत काम बंद आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi News Network.